नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबईसाठी महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाली आणि भाजपला मोठा दिलासा मिळालाय, कारण तब्बल 44 वर्षांनी मुंबईत भाजपचा महापौर होणार आहे. मुंबईच्या महापौर पदाचं आरक्षण काढण्यासाठी चक्राकार पद्धतीचा अवलंब झाला नाही. मुंबई महापौर पदासाठी खुला प्रवर्ग जाहीर करण्यात आलाय. यावरून ठाकरेंच्या Shivsena नं मुंबई mahapalika सभागृहात मोठा गोंधळ घालत सोडतीवर बहिष्कार घातलाय. पक्षपातीपणा करून आणि ठरवून सोडत काढण्यात आल्याचा आरोप ठाकरेंच्या नगरसेविका किशोरी पेडणेकर यांनी केलाय. ठाणे महापालिकेचे महापौर पदाचे आरक्षण SC प्रवर्गासाठी सुटल्यानं आनंद झाला असं सांगत शिंदेच्या Shivsena च्या नगरसेविकेनं आपला आनंद व्यक्त केला. या समाजाला न्याय मिळेल, आमच्याकडे बरेच उमेदवार हे SC प्रवर्गातील असल्याचंही त्या म्हणाल्या. छत्रपती संभाजीनगर mahapalika निवडणुकीदरम्यान भाजपा आमदार नारायण कुचे यांची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये. मतदानासाठी पैसे वाटप करण्यासंदर्भातील ही एक कथित ऑडिओ क्लिप असल्याचा दावा केला जातोय. कुचे यांचा कार्यकर्ता आणि भाजप आमदार नारायण कुचे यांच्या कथित संभाषणाची ही ऑडिओ क्लिप आहे. मात्र LS Marathi वृत्तवाहिनी या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. भाजप आमदार नारायण कुचे यांनी कथित व्हायरल ऑडिओ क्लिप बाबत प्रतिक्रिया दिली आहे. आमदार कुचेंनी यावर स्पष्टीकरण देत सर्व आरोप फेटाळले. मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. ती ऑडिओ क्लिप फेरफार केलेली असून अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. चंद्रपूर महानगरपालिकेचे महापौरपद इतर मागास प्रवर्ग म्हणजेच OBC महिलांसाठी आरक्षित आहे. नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत पार पडली आहे. यात ऐतिहासिक गड मानल्या जाणाऱ्या चंद्रपूर महापालिकेसाठी महत्वाचं आरक्षण जाहीर झालंय. अमरावतीच्या अचलपूर नगर परिषदेमध्ये भाजप आणि MIM ने युती केली आहे. नगर परिषद समितीच्या सभापतीपदासाठी भाजप आणि MIM ने एकमेकांना पाठिंबा दिलाय. आगामी स्थानिक राजकारणावर या घडामोडीचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. या युतीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुंबई शहर आणि उपनगरात बुधवारी ठिकठिकाणी हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक 150च्या आसपास नोंदवण्यात आलाय. तर हवेच्या गुणवत्तेचा हा दर्जा मध्यम होता. दक्षिण मुंबईमधील दृश्यमानता कमी झाली होती, त्यामुळे गगनचुंबी इमारतीही प्रदूषणात हरवल्या होत्या. 24 तास उलटताच हवेच्या गुणवत्तेत फरक नोंदवल्यानं वाढतं प्रदूषण मुंबईची पाठ सोडत नसल्याचं चित्र आहे. BDD चाळीचा पुनर्विकास करताना तिथल्या रहिवाशांना देण्यात येणारे प्रति महिना 25,000 रुपये भाडे वाढवून 30,000 रुपये देण्याचा प्रस्ताव म्हाडाने राज्य सरकारकडे पाठवलाय. मात्र सध्याची महागाई आणि घरांचं वाढणारं भाडं विचारात घेता म्हाडाने 30,000 रुपयांऐवजी 35,000 रुपये देण्याचा विचार करावा असं रहिवाशांचं म्हणणं आहे. बीडच्या माजलगावमध्ये मोरेश्वर गणपती मंदिरात गणेश जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आलाय. अभिषेक, आरती, मंत्रोच्चार आणि भजन कीर्तनाच्या माध्यमातून गणरायाचं विधिपूर्वक पूजन करण्यात आलंय. संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि आनंदी वातावरणात पार पडलाय. भंडारा नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील शहापूर MIET college समोर सुसाट ट्रकने दुचाकीला धडक दिल्यानं 37 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची नोंद जवाहर नगर पोलिसांनी केली असून पुढील तपास सुरू आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.